भारतीय महिला क्रिकेट संघानं ICC महिला विश्वचषक जिंकल्यानंतर सांगलीत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. भारतीय महिला संघाची उपकर्णधार स्मृती मानधना ही मूळची सांगलीची आहे. तिच्या अप्रतिम कामगिरीमुळे सांगलीकरांनी आनंद व्यक्त केला आहे. शहरातील मारुती चौक येथे जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा केला. यावेळी नागरिकांना जिलेबीचे वाटप करण्यात आले. हा विजय सांगलीकरांसाठी अभिमानास्पद क्षण असल्याच्या भावना यावेळी व्यक्त करण्यात आल्या. कारण स्मृती मानधनाचे क्रिकेटचे प्रशिक्षण सांगलीतच झाले, त्यामुळे सांगलीकरांनी मोठा जल्लोष साजरा केला.
काल जसं की आम्ही सांगितलं होतं मॅचच्या आधी की 100% नाही 200% विजय आपलाच असो आणि स्मृतीच्या कामगिरीवर सगळ्यांचं लक्ष राहून पडलं होतं, कारण की कालची जी मॅच होती विकेट एवढी सोपी नव्हती, तरी सुद्धा इंडियाने भला मोठा डोंगर 300 रनाचा केला आणि ज्या म्हणजे अशी वन साइड न होता एक जे कॅचेस पकडले, जे फिल्डिंग केली अप्रतिम होती मुलींची. त्यामुळे सांगलीकरकडून आम्ही आमच्या सर्व सांगलीकरांकडून भारतीय संघाला खूप खूप शुभेच्छा. त्यानिमित्तानं आम्ही आज सकाळपासून 500 किलो जिलेबी वाटप ठेवलेला आहे. त्यामुळे जिलेबी वाटपाचा कार्यक्रम आम्ही पृथ्वीराज भैया पवार मारुत चौकामध्ये आम्ही इथं पूर्ण ताकदीनं आम्ही करतोय. दिवसभर हा उपक्रम आमचा चालू राहणार आहे आणि वर्ल्ड कप जिंकल्याबद्दल सांगली जिल्ह्याकडून, सांगलीकरांकडून सर्व इंडियन क्रिकेट टीमच्या मुलींना हार्दिक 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 शुभेच्छा.
एक मिनिट, हा बोला. कालची महिला वर्ल्ड कप जी आपण भारतानं जिंकलेली आहे त्याबद्दल समस्त देशामध्ये आणि विशेषतः सांगलीमध्ये प्रचंड जल्लोष होत आहे. काल रात्रीपासनं नॉनस्टॉप फटाक्या उडत आहेत, मुलं मुली रस्त्यावरती उतरून जल्लोष करत आहेत, ढोल वाजवत आहेत. आज सांगलीच्या सर्वात प्रमुख असणाऱ्या मारुती चौकामध्ये आम्ही 500 किलो जिलेबी वाटलेली आहे. त्याचबरोबर इथं ढोल वाजवून फटाक्या वाजवून आनंद उत्सव साजरा होत आहे आणि हे कंटिन्युअस सर्व भागातनं मुलं येत आहेत, तरुण येत आहेत, ज्येष्ठ लोक येत आहेत आणि ह्या उत्सवामध्ये ह्या सामील होऊन ते आम्हाला शुभेच्छा देत आहेत, भारतीय टीमला शुभेच्छा देत आहेत.